या हरिश्चंद्रगडाची जवळजवळ एक 10 ते 12 वाटांनी चढाई केली आहे. त्यामधली एक अविस्मरणीय अशी भटकंती सांगतो तुम्हाला. हरिश्चंद्रगड आम्ही खिरेश्वरमधून जुन्नर दरवाजाच्या घळीने चढलो, नंतर कोकण कड्यावर गेलो, तिथून या नळीच्या वाटेच्या माथ्यावर आलो, तिथून बेटाची नळी ही वाट उतरली खाली आणि नंतर या सीतेच्या डोंगरावर गेलो आणि मग सीतेचा डोंगर करून परत खाली पाचनईत मुक्काम. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही पाचनईतून ट्रेक स्टार्ट केला. चालत चालत ही पाचनई गावे चालत चालत इकडे आलो. आम्हाला या डोमाची चढाई करायची होती. फुल टेक्निकल आहे. आम्हाला पहिल्यांदा या हापाट्याच्या कड्यावनी या खिंडीत जायला लागलं. इथं मध्ये एक नाळ आहे आणि या नाप्ता आणि डोमा यांच्यामधली खिंड आहे. तर त्या खिंडीतून इकडे बघू शकता हा झाडीभरला टप्पा आहे, तिथून ट्रॅव्हर्स घेतली आणि या झाडी भरल्या टप्प्यातून इथं टेक्निकल पॅच आहे एक जवळजवळ 60-70 फूट, तिथं आम्ही रोप लावून वरती चढलो आणि मग या डोमाच्या माथ्यावर गेलो. अशी धमाल भटकंती मारलेली.